मित्रांनो, काही अपडेट्स अशा असतात की ज्या वेळेवर द्याव्या लागतात हवामानासाठी आणि काही लेखी स्वरूपाच्या, काही फोटो स्वरूपाच्या राहते. प्रत्येक वेळेस मी त्यासाठी व्हिडिओ बनवू शकत नाही, तर त्यासाठी मी एक WhatsApp channel तयार करतो आहे Agri Power नावाचं. सोबत व्हिडिओच्या सोबत कमेंटमध्ये सुद्धा लिंक देत आहे आणि व्हिडिओच्या टायटलमध्ये सुद्धा मी त्या WhatsApp चॅनलची लिंक देतो. लगेच तुम्ही ते चॅनल जॉईन करून घ्या. म्हणजे काय होते की काही मी हवामान अंदाज दिलेला असतो, समजा काल हवामान अंदाज दिला, आजचा आणि छोटासा काही बदल आहे एखाद्या जिल्ह्यात किंवा काही, आणि ती माझ्या निदर्शनात आली ती गोष्ट, तर त्यावेळेस तो संदेश देणं महत्त्वाचं असते. तर त्यासाठी सेपरेट व्हिडिओ बनवणं पॉसिबल राहत नाही. मग ते व्हिडिओ बनवा, एडिट करा, अपलोड करा, खूप वेळ जातो. दोन दोन तीन तीन ठिकाणी, म्हणजे प्रकाश खामनकर हवामान अंदाज फेसबुक ग्रुपवर, प्रका Agri Power Facebook पेजवर आणि Agri Power YouTube चॅनलवर, एवढ्या ठिकाणी व्हिडिओ ते टाकावं लागते. तर त्यामुळे हा एक सोपा पर्याय आहे जेणेकरून शेतकऱ्यांपर्यंत अगदी लगेच माहिती सर्व प्रकारची हवामानासंदर्भात मिळेल. तर आपलं चॅनल लगेच आत्ताच जॉईन करा. धन्यवाद.